तर नमस्कार.
नमस्कार.
आज अम, कॅम्पसमध्ये ही जी प्रदर्शनी लागली आहे पुरातत्व विभागामध्ये, तर याबद्दल आपण काय सांगाल?
अ, आम्ही जी इथे प्रदर्शनी केली आहे ती अ, पाचखेड पुरास्थळाची आहे. पाचखेड हे जे पुरास्थळ आहे ते बाबुळगाव तहसील, यवतमाळ जिल्हा इथे लोकेटेड आहे. इथे जे उत्खनन केलं त्यामध्ये आम्हाला जवळपास इसवी सन पूर्व नवव्या शतकातील अ, लोहयुगीन काळातील जे पडलेले आहे, तिथे कंटिन्युअसली कल्चरल सिक्वेन्स जर आपण बघितला कालानुक्रम तर हा लोहयुगापासून तर निजाम काळात दिसून येतो. यामध्ये वेगवेगळ्या अ, पुरावस्तू आपल्याला सापडलेल्या आहे. आम्ही जे उत्खनन करतो त्यामध्ये लेआउट प्रॉपर टेक्निकल हे असतं उत्खननाच्या भाषेत लेआउट टाकतो, त्यामध्ये आम्ही उत्खनन करतो. उत्खननामध्ये अशा प्रकारचे आम्ही वॉक ट्रेंच ठेवून त्याला उत्खनन करून अ, तिथे ज्या वस्तू दडलेल्या आहेत त्याला बाहेर काढतो आणि त्यामध्ये अ, आम्हाला जे अवशेष मिळाले आहे त्याच्यामध्ये आम्हाला लोकांच्या घराचे अवशेष आहेत, सोबतच त्यांचे जे घराचं पॅटर्न होतं ते झोपडी, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला पोस्ट होल मिळतात.
चुली वापर.
हे आपण हे दिसतंय आपल्याला की पोस्ट होल फ्लोअर जे आहे ते माती आणि चुन्याची अ, जे सांगड घालून त्याला प्रॉपर रॅम्प करून जे आहे तयार करायचे. सोबतच आपल्याला त्यांचे स्टोरेज बिन पण मिळतात, त्याच्यामध्ये धान्य साठवण्याचं आपण म्हणू शकतो.
म्हणजे एकूणच या सगळ्या गोष्टींवरून त्यांची संस्कृती कशी होती, त्यांचं राहणीमान कसं होतं, त्यांची जीवनशैली कशी होती याचं दर्शन घडून येते.
बिलकुल बिलकुल ते आपल्याला सर्व कळतं, अ, घडून येतं उत्खननामधून. आपण तेच त्याच्याच अ, बद्दल आपण जे आहे प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो.
आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर मोहन पारधी आहे. मी इथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे.
या प्रदर्शनीच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांना किंवा अ, विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता?
विद्यार्थ्यांना हे सांगण्याचा प्रयत्न आहे की आपला विदर्भाचा जो प्राचीन इतिहास आहे फार जुना आहे आणि इथे अशी एक संस्कृती नांदत होती इसवी सन पूर्व नऊ अ, नऊशे वर्षा अगोदर, ज्यामध्ये अ, त्या काळातले लोक जे आहेत अ, फार कुडाच्या घरात राहायचे. त्यांचे अ, जे भांडे असे ते मातीचे असायचे. सोबतच त्यांनी जी टेक्नॉलॉजीचा उपयोग केला त्यामध्ये लोह त तंत्रज्ञान, अ, सोबतच कॉपरचा उपयोग करायचे. त्यांच्या खानपान पद्धतीमध्ये आपल्याला अ, अ, विशेष सोबत ग्रेन्स पण मिळतात, जळले जळलेले जे दाणे मिळतात, अनाज मिळतात, जसं गहू आहे, मूंग आहे, अ, अ, आपल्याला तसं सोबत आपल्याला तांदूळ पण मिळतात. त्याच्यावरून हे कळून येतं की ते लोक शेती पण करायचे, सोबत सोबत जे आहे अ, शिकार करून जे पाळीव प्राणीसुद्धा खायचे आणि हे आपल्याला त्यांच्या उत्खननातून कळून येतं.
शिकार करा.
नमस्कार, मी डॉक्टर एकता धारकर.
सो.
मी तुम्हाला सांगत आहे की आमच्या विभागाने, प्राचीन भारतीय इतिहास संस्कृती विभागाने पाचखेडमध्ये उत्खनन केल्यानंतर ज्या पुरावशेष आम्हाला सापडले आहेत त्याला आम्ही इथे प्रदर्शित केलं आहे.